त्यांना पैसे वाटल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यांची पा पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळी पैसे वाटले की निवडून येणार. त्यांच्याकडे स्थानिक नेता नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी पैसे वाटले. आम्ही पोलिसांना वेळोवेळी खबर देत आहोत आणि पोलिसांना नाही जमलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ते पैसे वाटणं रोखू आणि याला पूर्ण जबाबदार एस पी साहेब राहतील.
निलेश राणे साहेब अ, जवळजवळ तीन ते साडेतीन तास पोलीस स्टेशनला तड ठोकून होते, याबद्दल काय सांगाल? म्हणजे पोलिसांवर दबाव आहे का?
ज्या अर्थी आमदार साहेबांना बसून एफ I R दाखल करून घ्यावी लागते, या अर्थी पोलिसांना दबाव आहे, शंभर टक्के दबाव आहे, त्यात काही विषयच नाही आहे. पैसे वाटतात. माझ्या असं मला कळलं की एका वोटिंगला पंचवीस हजार रुपये दिले गेलेत एका वोटसाठी.
तुमच्या वार्डात जास्त हाय व्होल्टेज ड्रामा होतोय. हं.
तर त्याला आपण काय पुरावा देऊ शकत नाही ना, कोण येऊन सांगणार नाही मला दिले म्हणून. पण आमची काही माणसं आहेत ते आम्हाला सांगतात पंचवीस रुपये दिले, म्हटलं घ्या.
कुठल्याही परिस्थितीत संजू परबांना पाडायचाच असा चंग बांधला आहे, यावर काय?
असं त्यांना पण जमणार नाही आणि त्यांच्या नेत्यांना पण जमणार नाही संजू परबला पाडायला, एवढं ज्या ठिकाणी सांगतो. कारण मला हातेकर उपरलकराचा आशीर्वाद आहे, माझ्या आई वडिलांचा मला आशीर्वाद आहे, मला जनतेचा आशीर्वाद आहे, मला ऑर्डमधले सर्व माता भगिनींचा मला आशीर्वाद आहे.